बावीस जानेवारी हा दिवाळी म्हणून आपल्या सर्वांना साजरा करायचा आहे. म्हणून आज प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना होत असताना आज या ठिकाणी आम्ही नांदेडवासियासाठी एकवीस या यज्ञाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान या ठिकाणी महाआरतीच्या यजमानांना बोलवलेलं आहे.
श्रीयुत सुशांतजी पांडे यांच्या संगीत सेवेनंतर अंजलीताई दीक्षित या ठिकाणी एक गीत सादर करतील.
त्या ठिकाणी मध्य प्रदेशमधील रामभक्त गीतेवरील रामभक्त गायिका आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रभू रामचंद्राच्या रामायणामधील झाकी या ठिकाणी आम्ही नांदेडवासियांसाठी आयोजित केलेले आहेत. तरी सर्व नांदेडवासियांनी, या भागातील सर्व रामभक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या या बावीस जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे साक्षीदार व्हायचे आहे.
श्री क्षेत्र राम मंदिर देवस्थान नरसिंह चौक वाडी बुद्रुक गेल्या तीन वर्षापासून या मंदिराची स्थापना झालेली आहे. पावडेवाडी हे नांदेड जिल्ह्यातील एक वारकरी संप्रदायाचं संत परंपरा असलेलं एक गाव आहे. या गावामध्ये गेल्या साठ वर्षापासून आणि या पंचक्रोशीत शंभर गावामध्ये भावार्थ रामायण अखंडपणे चालतं. त्या त्याचा आम्हाला पावडेवाडीकराला अभिमान आहे. या मंदिरामध्ये रामजन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आमच्या या वाडीनगरीचे उपसरपंच हरिभाऊ पावडे यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी साडे अकरा वाजता या पंचक्रोशीतील संत परमपूज्य भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर, या उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर आणि सर्व भक्त भाविकांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीने या सोहळ्याची सुरुवात झाली आणि आज दिवसभर या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप होणार आहे आणि बरेच लोक या ठिकाणी राम रामाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
या ठिकाणी आपण नांदेडमध्ये अयोध्यातील राम प्राणप्रतिष्ठेच्या आयोजाने एकवीस कुंडात्मक रामयाग आणि एकशे एक यजमानांकरवी व एकशे एक्कावन्न पुरोहितांकरवी या ठिकाणी जनहित, सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि रामरायांचा आशीर्वाद चांगला प्राप्त व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी हे रामयागाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी जे आहे ते सर्वांचं विश्वकल्याण व्हावं व सर्वांना श्रीरामाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण हे रामयागाचं आयोजन केलेलं आहे.